प्रेम आंधळं असतं असं आपण अनेकदा ऐकतो. मात्र एक अतिशय अजब गजब प्रकार समोर आलाय, जो पाहून तुम्ही देखील बुचकळ्यात पडाल. कारण या प्रकरणात तेवीस वर्षाची तरुणी चक्क सत्तर वर्षाच्या एका आजोबाच्या प्रेमात पडलीय. एवढंच नव्हे तर या दोघांनी सोबत जगण्या मरण्याचं वचन सुद्धा एकमेकांना दिलंय. यानंतर या दोघांनी लग्न करण्याचा देखील ठरवलंय. विशेष म्हणजे लग्नाचा दिवस आला आणि वृद्ध बोहल्यावर चढणार तेवढ्यात त्या मुलीनं त्या वृद्धाला धक्का दिलाय. तेवीस वर्षीय एरिका ही एक सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहे, जी अमेरिकेची आहे. करोडपती रिक सोबत तिची पहिली भेट एका डेटिंग शो मध्ये झाली. त्यानंतर रिक हे एरिकापेक्षा शेहेचाळीस वर्षांनी मोठा आहे. मात्र ती त्याच्या प्रेमात कशी पडली हे तिला न कळल्याचं ती सांगते. आणि विशेष म्हणजे लग्नाच्या दिवशीच ऐनवेळी तिचं मन बदललं. आपलं आयुष्य उद्ध्वस्त आपण करतोय असं तिला वाटलं आणि मग तिने अखेरच्या क्षणी रिक सोबतचं लग्न मोडलं. एरिका आणि रिक दोन हजार एकवीस मध्ये मॅरिंग बिलियन्स या टीव्ही सिरीज मध्ये दिसले. हा शो अशा जोडप्यांचा आहे जिथे एक व्यक्ती खूप श्रीमंत आणि दुसरा सामान्य असतो. शो दरम्यान एरिका आणि रिक खूप जवळ आले. मात्र एरिकानं आता सोशल मीडियावर तिच्या टीव्ही रोमांस बद्दल उघडपणे बोललंय.